नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pravara dragon farm and नर्सरीमध्ये तुमचं सर्वांचं मी प्रशांत गव्हाणे स्वागत करतो. मित्रांनो, उन्हाळा चालू झाला आहे, मार्चची सुरुवात आहे. तर ड्रॅगन फार्मची जास्त केअर घ्यावी लागते उन्हाळ्यामध्ये, जसं की तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, उन्हाळा लागलं की ड्रॅगन फार्म शेतकऱ्यांना धडकीच भरते की उन्हाळा कसा काढायचा आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाणी कधी द्यायचं, पाण्याचं नियोजन कसं करायचं. कारण की बेड असतो खूप मोठ्या हाईटचा आहे बघा, 2-2 3-3 फुटाचा बेड आहे, त्याच्यामध्ये इतक्या खालपर्यंत हातही जात नाही. ठीक आहे, अशा ठिकाणी खाली किती ओलं आहे ते कळत नाही. त्याच्यातल्या त्याच्यात आमची जमीन जी आहे ती काळी माती आहे, त्याच्यामुळे ह्या मातीला पाणी धरून ठेवतं. पाणी जे लाल मातीमध्ये किंवा मुरमाड जमिनीमध्ये जिथं पाणी 15 दिवसाला द्यावं लागतं, इथं महिन्याला देऊनही चालत नाही, 1.5 महिन्याला देऊनही चालत नाही. हे मी तुम्हाला दाखवतो प्रूफ करून. आपण ह्या फार्मला 5 जानेवारीला पाणी दिलेलं आहे, 5 जानेवारीला. ठीक आहे, 5 जानेवारीला आपण त्या ठिकाणी 2 ते 3 तास पाणी दिलेलं होतं आणि त्यापासून आत्तापर्यंत म्हणजे आता 5 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी ते 5 मार्च, म्हणजे आता 2 महिने होत आलेले आहेत. आणि सध्या मातीला गरज आहे का पाण्याची, तर ते आपण ह्या ठिकाणी मोजूयात. कारण की काय होतं की हात घालून कळत नाही, कारण की हात आपला 4 ते 5-6 इंचापर्यंत जातो, परंतु त्याचपेक्षा खोल जात नाही आणि याचे मुळं बऱ्यापैकी 1-1.5 फुटापर्यंत गेलेले आहेत. ठीक आहे, आम्ही उकरून बघितल्यानंतर त्याच्यामुळं या ठिकाणी आपण मॉइश्चर मीटर घेऊन आलो. या मॉइश्चर मीटरवर 1 ते 10पर्यंतच्या रिडिंग आहेत. जर 1 ते 3 असेल तर पाण्याची गरज आहे, त्यानंतर 4 ते 7 असेल तर पाणी जेवढं गरजेचं आहे तेवढं पाणी आहे, मॉइश्चर आहे. आणि 8, 9, 10 पैकी असेल तर खाली एकदम ओलं आहे, असं या ठिकाणी मीटर शो करतं आहे. ठीक आहे, तर आपण ह्या मॉइश्चर मीटरने मोजून बघूयात आता बागेला पाण्याची गरज आहे की नाही. चला तर मित्रांनो, आपण याला मोजूयात. बघा, असं ज्या ठिकाणी बघा असं झाड आहे, झाडापासून एक अर्ध्या फुटाच्या अंतरावरती आपण याला ह्या ठिकाणी मातीमध्ये डीप करणार आहे. किती डीप करायचं आहे, जितकं त्याचं आहे त्या ठिकाणी तितकं डीप करा, अर्धा पाऊण फुटापर्यंत. आणि या ठिकाणी आकडे बघा शो करायला लागतात. ओके, आपण पूर्णच्या पूर्ण डीप केलं आहे, म्हणजे खोलपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला रिडिंग मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा रिडिंग सध्या 5 ते 6च्या मध्ये शो करते, म्हणजे अजूनही जमिनीला पाण्याची गरज नाही, वॉटर कंटेंट त्या ठिकाणी टिकून आहे, त्या पाणी द्यायची गरज नाही आहे. ठीक आहे, आता याला आम्ही कधी पाणी देणार, जेव्हा हे मीटर 3च्या खाली शो करणार, 2 1 2 3 पैकी रिडिंग शो करणार, तेव्हा आपण या झाडाला परत पाणी देणार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी पाण्याचं नियोजन उन्हाळ्यामध्ये करायचं आहे. बाकी नियोजनबद्दल तर तुम्ही आपल्या बाकीच्या व्हिडिओमध्ये बघालच. हे बघा, अशा ठिकाणी आम्ही बेडला मुळी थंड राहावी म्हणून पाचाटाचं मल्चिंग केलं आहे, ऊसाच्या पाचाटाचं मल्चिंग. त्यानंतर आपण त्याला केवलिन स्प्रेचा फवारा देखील या ठिकाणी दिला आहे. बघा, हे व्हाईट व्हाईट झालेले झाडं. ठीक आहे, आणि शेडनेट पण दिलं आहे, जेणेकरून पूर्ण प्रोटेक्शन या ठिकाणी झाडाला आहे, जेणेकरून झाडाला कुठलीही तकलीफ होणार नाही उन्हाळ्याची. ठीक आहे, बाग तशी व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. खूप चांगली अशी वाढ या ठिकाणी झाडाची आहे, जबरदस्त वाढ झालेली आहे. ठीक आहे, 20 महिन्याचा प्लॉट आहे आपला आणि त्या मानाने वाढ एकदम जबरदस्त आहे. बघा, कुठेही सनबर्निंग दिसत नसेल तुम्हाला. ठीक आहे, झाडाला एकदम सुदृढ असे झाडं आपले आहेत. ठीक आहे, ठीक आहे. चला मित्रांनो, धन्यवाद. वॉटर कंटेंट, सॉईल मॉइश्चर मीटरबद्दलच तुम्हाला सांगायचं होतं. ठीक आहे, चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.